राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान महामेळाव्याचा टीजर आता प्रसिद्ध झालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामतीमध्ये आता प्रचाराचा नारळ फुटेल. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शन घेऊन आता अजित पवार यांनी येत्या चौदा जुलैला बारामतीमध्ये आपल्या सर्व मंत्री, आमदार, नेते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर मेळाव्याला आता अजित पवार संबोधित करणार आहेत.
शैक्षणिक गुणवत्तेचा, औद्योगिक भरारीचा, सुधारणा अन क्रांतीचा, धीर धीट अन धैर्याचा महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान महामेळाव्याचा टीजर आता प्रसिद्ध झालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामतीमध्ये आता प्रचाराचा नारळ फुटेल. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शन घेऊन आता अजित पवार यांनी येत्या चौदा जुलैला बारामतीमध्ये आपल्या सर्व मंत्री, आमदार, नेते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर मेळाव्याला आता अजित पवार संबोधित करणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.